नमस्कार मंडळी, मी रुपेश भोईर आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खूप दिवसांनी, ॲक्च्युली खूप दिवसांनी आपला प्लॅन झाला माथेरानला जायचा आणि आम्ही चार ते पाच जण आहेत. पाच जण आहेत ना आपण? पाच जण आहेत आपण. आणि अनुप आपल्याला रात्री जॉईन करेल तिकडे. आणि आता चाललो आहे बाईकने. एक जण शेलूला थांबला आहे, आम्ही इथून तिघेच जण आहेत. सो पटापट निघूया, आपलं अकराचं चेक इन आहे. ठीक आहे, चला जाऊन तिकडेच भेटतो. आता तुम्हाला काय ट्रॅव्हल वगैरे दाखवत नाही, तोच रस्ता आहे आपला कर्जतचा. चला तर मंडळींनो, आम्ही पोचलो आता फायनली. आणि तर इकडे एवढा बाईकची एवढी लाईन लागली नाही बघा, माझी गाडी तिथे ठेवली मी. सो फायनली आपण पोचलो आणि अजून दोघे जण पाठीमागेच होते, बघू ते पोचलेत का. आणि प्रशांत ॲक्च्युली थांबलाय तिथे, जाऊ आता आपण. आज जरा जास्तच गर्दी आहे कारण सॅटर्डे पण आहे. मंडळींनो, हे ना एंट्री फीची अमाऊंट आहे, एकाची पन्नास रुपये आणि चाइल्डची पंचवीस रुपये. आणि इथे जीपे वगैरे चालत नाही, फक्त तुम्हाला कॅशच द्यावी लागते. आणि आपले दोन मेंबर आता गेलेत पार्किंगला, पार्किंग करायला. सो आल्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. गर्दी वाढत चालली आता, लोक भरपूर येतात सॅटर्डे, त्यामुळे. फायनली आपले दोन मित्र भेटलेत आपल्याला, खूप तुमच्या आधी निघालेले, तरी पण आम्ही आधी पोचलो.
क्रॉस करून मला गेले.
काय भाऊ, आधी निघून पण लगेच आलो, लगेच आलो.
तुम्ही गॉगल आणायला गेले, किती वेळानंतर रिटर्न आले?
तुम्ही आमची कंप्लेंट पण केली लगेच तुम्ही ग्रुपमध्ये. ठीक आहे, चालेल, होऊन जाते.
केलीच पाहिजे रे.
माथेरान माथेरान हा काय
आणि मला वाटतं मी बदलापूरमध्येच थांबलो आणि हे लोक माथेरान.
<laughs> आम्ही दरवेळेस आलो ना माथेरानला तर आमचं एकच हॉटेल फिक्स असतो, स्प्रिंगवूड, कारण तोच जवळपास आहे. आता इथून आम्हाला नाही बोलायला गेला तरी एक पंधरा मिनटं तरी चालायचं आहे. आणि सो फायनली कालच बुक केलं आम्ही पटकन. हार्डली किती माहिती का, अर्धा तासातच प्लॅन झाला. अचानक भयानकच प्लॅन होतात. सो प्लॅन झाला आणि आम्ही आलो.
हां, आम्ही बाईकने येण्याचं रिझन असं आहे की कारण ट्रॅव्हलिंग खूप वाचते. जिथे आपल्याला दोनशे तीनशेचंच पेट्रोल लागतं येऊन जाऊन, तिथे आपण जर बाईक नाही घेतली तर आपल्याला ऑटोचे परत नेरळ स्टेशनला उतरून परत ते काहीतरी हंड्रेड रुपीज होते एकाचे, पण आता वाढवलेत वाटतं एकशे वीस का एकशे वीस एकशे तीस केले. तर मग एकाचे एवढे जातात येऊन जाऊन, फक्त येण्याचे एकशे तीस रुपये, परत जाण्याचे एकशे तीस रुपये, असे दोनशे साठ रुपये. त्यापेक्षा बाईक खूप परवडते हवं तिकडे. फक्त हां पार्किंगला नव्वद रुपये घेतात आणि एंट्री फीचे जे तुम्हाला दाखवले ते पन्नास रुपये पर पर्सन. इकडे येण्याचं खास कारण सांगतो तुम्हाला थोड्याच वेळात का आम्ही इकडे आलोय असे. निसर्गाच्या सानिध्यात बसलोय आणि मॅगी ऑर्डर केली.
हे पहिले चहा यांना नाही, हे गार चहावाले.
मॅगी आणि काय सांगितले, चहा.
एक पाण्याची बॉटल.
आता ऑटो पण सुरू झाल्यात, पहिले घोडेच दिसायचे, आता ऑटो पण आहे.
जो फोनवरती आहे का त्याच्याकडे गेलो तरी पण खाली फोन तो आलाय कुठे काय त्या त्या माणसाला तू काय असं सांगितलं, त्याला काय वाटतंय की तुम्ही त्याला.
मंडळींनो मॅगी खायला या, भूक खूप लागले. सो फायनली आपण स्प्रिंगवूड हॉटेलला पोचलोय आणि हे जे हॉटेल आहे ना, आम्ही माथेरानला आल्यानंतर इथेच येतो. एक वर्ष तर आम्ही त्या तिथे राहिलो होतो ह्या रूममध्ये, आणि आता नेहमीचाच रूम आम्हाला भेटलाय की नाही काय माहिती नाही, कोणती रूम बुक झाले, पण बघूया कोणती केले. सो जिथे आम्ही पहिले आलेलो तीच आम्हाला रूम, नाही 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 ती नाही रूम, आमची ती रूम होती. आणि ह्या रूममध्ये I think so मूषक होता का?
हा मुशक मुशक
हा, ह्या रूममध्ये मूषक होता आणि आम्ही झाडलेला तो. हा युट्यूबर आहे. सो एकदम बाहेर पण चिल्ड आहे आणि इकडे पण चिल्ड आहे. आणि इथून बाहेर निघताना आहे ना काय झालेलं एक इन्सिडेंट, काहीतरी हातामध्ये होतं आमच्या खोबऱ्याच्या वड्या, तर लिटरली इथे दहा ते पंधरा माकडं आली आणि हातातून हिसकून घेऊन गेले. सो ही प्लेस जेवढी शांत वाटते तेवढी माकडांनी भरलेली.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
हो हो हो. आणि बघू शकता ही रूम मस्तपैकी तीन बेड आहेत रे. आणि इकडे I think so washroom आहे. हा, इथे वॉशरूम आहे, स्पेशियस वॉशरूम. सो पण भारी आहे, बॅचलर आल्यानंतर एक नंबर आहे. आणि रात्री तर अजून भारी वाटेल. आणि इकडे छोटीशी गॅलरी आहे.
अजून काय पाहिजे? सहा भाऊ आपले सगळे हेल्प करणार आहे सगळं आणून द्यायला. भाऊ तुझं नाव काय? जयेश. दोन ॲस्ट्रॉलॉजर आले, हे अमोल आणि हे कोर, हे ॲस्ट्रॉलॉजर आहेत.
चल इच्छा नाही प्यायची. मागच्या वेळेस पण असंच होत होतं मला सेम. आपण कुठं होतो माहिती का? माथेरानच्या जवळच कुठेतरी. अरे काय त्याचं नाव तो?
माथेरानच्या जवळ. माथेरानला पहिल्यांदा झालंय. तुम्हाला मी मगाशी बोललेलो तर थांबा तुम्हाला दाखवतो. अशी माकडं आहेत ना आपल्या दरवाजा इकडे येतात आणि मग जर काय दिसला ना की मग घेऊन जातात. सो जरा इकडे आल्यानंतर मग जरा थोडं सांभाळून चला. सो इथे जेवायला आहे आणि तुम्हाला दाखवतो क्यूट मांजर. सो इकडे स्विमिंग पूल पण आहे, आपण थोड्या वेळात जाऊच, पण आता टायमिंग आपलं जेवणाचं झालंय त्यामुळे जाऊया. बघूया आपण काय जेवायला आहे.
तुमची काय आहे ते?
राईस आहे, डाळ आहे, भेंडी फ्राय, कडधान्याचे. हे काय भाऊ <clears throat> paneer आहे का भाऊ हे?
येस, व्हेज कोल्हापुरी वाटतं.
हा व्हेज कोल्हापुरी आणि रोटी, ढोकला, पापड, कोशिंबीर. सो इकडे बघाल तर <clears throat> सुका चिकन पण आहे आणि ग्रेव्हीवालं चिकन पण आहे. पूर्ण असं सुंदर असं दृश्य. सो आपण जेवू आणि लगेच स्विमिंग पूल मध्ये जाऊया.
जेवल्या स्विमिंग पूल मध्ये मला असं कधीच नाही करत.
बोला कुणा
कुणाशीही कुणावरही कशावरही कमी बोला.
क्या बात आहे,
कुणाशीही कुणावरही कशावरही कमी बोला. स्वतःची लाज जर काढायची नसली कमी बोला.
वा रे वा,
जिथे ठाऊक नसते आपल्याला आपली जागा, जिथे ठाऊक नसते आपल्याला आपली जागा, तिथे राहून या आपापल्या जागी कमी बोला.
वा रे वा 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 वा.
जराही जाणवो शंका मनामध्ये, जराही जाणवो शंका मनामध्ये, जोवर होणार नाही तिची खात्री तोवर कमी बोला.
हा वा रे वा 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 वा. आणि तुम्ही माकड बघताय, हे बघा <laughs> सो आता <laughs> आणि आम्ही चाललोय आता स्विमिंग पूल मध्ये. सो एवढं गरम होतंय ना. सो माथेरानला यायचं रिझन असं आहे की आमच्या अमोल भाऊ चालले आहेत दुबईला, अबुधाबी ना?
अबुधाबी.
आणि कधी तिकीट आहे?
पाच.
पाच तारखेला तिकीट आहे, दिवाळी करून जाणार आहे. सो इकडे आलो माथेरानला स्पेशली. सो आता स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करू. बाई आलाय अनुप. बाई तू इथून उडी मार, इथून उडी मार. कोरा मार आता. मार. सो मंडळींनो, आम्ही उतरलो इथे आणि बघायला गेलं तर आहे ना इथे पाच फीट आहे आणि इथं सहा फीट आहे आणि माझी हाईट आहे पाच पॉईंट तीन. सो ऑलमोस्ट मी इथे बुडतो, तरी पण आपला डेअरिंग करतो.
या एक नंबर अमोल भाई आझाद पंची आहे. अमोल आता तर लय आझाद पंची होणार आहे.
आणि जलपुरी आहे,
जलपरा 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 दिलबरा दिलबरा.
जलपरा, ही जलपरा आहे
मग अमोल पाच तारखे तिकीट आलं.
आणि मस्त एकदम, आणि कोणच नाहीये, त्यामुळे आपण
तिकीट आहे एमिरेट.
हवं तेवढे एन्जॉय करू शकतो. मे बी पब्लिक आहे ना आता सहा किंवा सात वाजता इथे स्विमिंग पूल मध्ये उतरेल, तोपर्यंत आम्ही जाणार. जेवलो आणि डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये आलो.
तुला असं कोण बोलतं? टेन प्लस टू नाही बोललो मी, मी दहावी आणि दोन वर्ष.
<laughs>
अरे म्हणजे मराठी यायला मराठी आणि इंग्लिश करणार मग तुम्ही. हा मग तुला त्याला इंग्लिश मध्ये टाइम सांगा. Five thirty plus ten. English चालेल ना? इंग्लिश चालेल ना, इंग्लिश चालेल. हे इंग्लिश म्हणजे प्रोफेशनल झालं. त्या इंग्लिश म्हणजे प्रोफेशनल. नाही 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 five thirty plus ten.
So आम्ही चाललोय मार्केटमध्ये आणि बघूया काय शॉपिंग करता येते का. आता सध्या तर एवढी काय रश नाहीये आणि आता वाजलेत <clears throat> five fifty, म्हणजे ऑलमोस्ट सहा वाजलेत. आणि मग आता जाऊ काहीतरी शॉपिंग करू आणि मग परत जाऊ आपल्या हॉटेलमध्ये.
नाही आलं नाही आलं तो सांगितलं ना.
आता मला सांगा तुम्ही,
सव्वा पाच वाजून पाच मिनिटं झाली.
आबा आबा त्याला काय ब्लॉक करून देणार नाही.
जर आपले पावणे सहा वाजले, पावणे सहा झाले तर कोणी पण बोलेल की फाय फोर्टी फाय झाले.
विचार बा.
कोण बोलेल की साडेपाच वाजून पंधरा मिनिटं झाली? कोण बोलेल का? नाही बोलणार. तर यांना प्रोफेशनलची
तेव्हाचा तर टाइम अजून वेळा सांगितलेला, तेव्हाचा तर टाइम ऐक तरी.
नाही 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 हे बघा, हे प्रोफेशनलची जी कन्सेप्ट आहे ना ती तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवा की कोण बोलेल की साडेपाच वाजून पंधरा मिनिटं झाले किंवा फाय फॉर्टी फोर्टी फाय बोलेल.
ए, विशाल विशाल थांब ना, थांब ना, थांब ना, ऐक ना, अरे थांब तरी.
या दोन <laughs> नाही नाही नाही
नाही, तेव्हाचा तेव्हाचा टाइम तर सांगतो ना मी काय सांगितलेला.
नाही.
नाही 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 त्याचा
साडेपाच पंधरा मिनिटं काय बोलतील?
अरे नाही, ऐ- ऐक ना, नाही तेव्हाचा तर टाइम अजून वेगळा सांगितलेला.
पावणे सहा वाजून पाच मिनिटं ठीक आहे.
कसा बोल, सहाला पंधरा मिनिटं बाकी आहेत. सहा वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहेत. आज सांगितलेलं तेव्हा.
I love Matheran. ए आता नाही केलं ना रे, काय आहे? लायन. <laughs> ए लायनच आहे रे.
अरे मेक माय इंडियाचा येतो, मेक इन इंडियाचा येतो.
सो मंडळींनो हे बघा कसं केलंय. नो, ही ट्रेन आहे जी आपल्याला ऍक्च्युली माथेरान मध्ये पोहोचवते. तिथून थोडं चालायला लागतं आणि मग पण आपलं जे हॉटेल आहे ना ते आपलं मागे आहे. पण तुम्ही जेव्हा येणार ना तेव्हा चालतच रेफर करा, कारण जी मजा चालण्यात आहे ना ती मजा ट्रेन मध्ये नाही. सो असं काहीसं मार्केट आहे आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराज नगर पण आहे. असं माकड बघा, हे माकड जेवढे वाटतात तेवढे शांत नाही आहेत छत्रपती शिवाजी महाराज नगर. आणि आता एवढी रश नाहीये, आता तो हळूहळू वाढेल रश. आता वाजले सहा, अजून एक तासाने वाढेल रश.
नाही मला ते काय, मला ते आवडतच नाही.
सो आम्ही मोमोज मागवलेत आणि हे काय भाऊ,
अरे माझ Office मधला मित्र ना
Chicken nuggets.
चिकन नगेट्स मागवलेत.
टाटा मधला, तो त्याचा लोगो, तो तो कोण, तो पिकाचू खेळतो तो कोण, त्याचा हिरो कोण, तो मुलगा,
सो एकदा टेस्ट करून आम्ही तुम्हाला सांगतो कसे आहेत. माथेरानमध्ये येऊन आम्ही जस्ट
ॲश.
हा ऍशचा त्याने प्रोफाईल फोटो ठेवलाय.
ट्राय करतोय.
अरे म्हटलं तू आता जॉबला लागला कॉलेज संपून आणि तू तो पिकाचू पिकाचू.
मोमोज तर ऑलरेडी खाल्लेत आम्ही.
वा, रेकॉर्ड केलंस का ते?
हम्म.
भाऊ तुला बोलला.
डेट देणे तो आपली आज.
मस्त आहे. खाऊन दाखव, म्हणजे कसे वाटतात ते सांग मला, टेस्ट करून सांग.
मला वाटलं मोमोज मध्ये मोदकच असतो.
आवडले?
ही करंजी आहे.
चांगली आहे टेस्ट.
ट्राय
टेस्ट चांगली मोमोजची, चटणी खूप चांगली आहे.
ते करंजी सारखं बनवलं आणि त्यांनी चिकन टाकून दिलं आहे ना.
चटणी खूप चांगली. ओके.
जी लाल चटणी आहे ना ती थोडी स्पायसी आणि थोडी ही आहे, मस्त आहे.
हा, आणि हे मेयोनीज आहे.
ते मी येऊन
मेवणीच.
हे आहे आणि हे
मेव सो दोन्ही हे चांगले आहेत, नगेट्स आणि मेयोन आपला मोमोज.
हे मेवण्याचं आहे.
सो तुम्ही येऊन खाऊ शकता. सो इकडे चिक्की वगैरे भेटते. काय घेतोय भाऊ तू? हे घेतोयस का?
मी चॉकलेट चॉकलेट
कुठले ते वाले? अच्छा
वर सत्तर
दादा, काय कॉस्ट आहे याची?
हे का एकशे तीस.
हा, एकशे तीस. ओके
म्हणजे अर्ध खाली हो, फुल नाही भरलं.
चारशे ग्राम आहे.
दादा, दाखवतो का ते?
दोन मिनिटं दोन मिनिट.
हा ओके. अच्छा, वजनवर आहे का?
हम्म.
अच्छा,
सो हे चॉकलेट्स आहेत.
चारशे ग्राम. ते बघा, मी तुम्हाला दुसरा देतो.
मग थोडी थोडीच आहे, थोडीच आहे. सकाळी ते पोटात दुखायला लागलं ना तिथे मी सध्या तर
बघ कसं आहे खाऊन, मस्त वाटतंय.
हम्म खोबऱ्याची आहे.
आणखी काय?
बघ,
एवढं घेतोय?
विरारला एक, ठाण्याला एक, ताईकडे एक, गावाला.
कितीला भाऊ ह्या बॉक्स?
ऐंशी.
ऐंशी रुपये.
आणि तो छोटा, तो
कुठला?
सेम आहे, ऐंशी रुपये.
मोठावाला?
ते एकशे तीस रुपये.
तो साडेचारशे ग्राम आहे ना, तो एकशे तीसला.
हा अच्छा,
काय कमी नाही करत.
उचल उचल उचल, काय पाहिजे उचल.
कमी करा ना थोडे.
मी नाही जास्त घेत दादा.
दादा द्या हो, द्या डिस्काउंट द्या.
दे हे घ्या, हे घ्या, चिक्की घ्या.
हा अरे एक नंबर, thank you.
हा
Bill pay करायचं.
बघितलं असं असतं.
बघा, मी खरं सांगतोय मंडळींनो, ही लोक आहेत ना, काय घ्यायचा कामाचा नाही.
जेली काय ना जेली
पण ते बघा, हे ना, हे मेन आहेत, हे मेन ना टेस्ट करणारे मेंबर आहेत. <laughs> भाऊ अनुभव ना फक्त टेस्ट करतात, बाकी काही घेत नाही. म्हणजे हा काही कमी पण नाहीये. हे तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की आपल्या लोकांना कळलं पाहिजे की कशी टेस्ट आहे.
छान, एक नंबर.
बरोबर आहे ना? <laughs> म्हणजे स्वतः काही घेत नाही, पण तुम्हाला हे सांगण्याचं कारण आहे.
आज त्यांना मागितलं दुसरं दिलं, त्यांनी दिलं स्वतः.
अरे, हा?
बिल पे करतो ना.
हा, बिल पे करण्यासाठी आम्हाला फोन द्यायला लागेल, पण मी व्हिडिओ थोडा वेळ.
ते टेका दे ना आधी.
सत्ता आला दहा लाख, आठटा आला
दहा लाख
नाही मग तो विषय असा असेल, ह्याच्यावर पैसे लाव, ह्याच्यावर लाव,
वीस लाख.
माथेरानला या, श्रीमंत होऊन जा, बस.
नाही तर ह्याच्यावर लाव.
अजून काय पाहिजे?
अंडर लकी काय?
मग दोन चार तीन पाच काय पण येऊ दे, नाहीतर नऊ दहा अकरा आठ असं काय पण येऊ दे.
आणि सात आला तर
आणि मग ते करून तो बहुतेक याच्यात टाकत असतो, जो नंबर येईल तुझ्या याच्यावर लावशील ते पैसे मिळणार.
अच्छा, म्हणजे असं बॉल फेकायचा का इकडनं?
म्हणजे थर्टी पर्सेंट ॲक्युरसी,
काय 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 कसं कसं?
thirty thirty thirty.
बरोबर.
मग तू एकट्या ह्याच्यावर लावशील, मग त्याच्या फेवरमध्ये किती सिक्स्टी पर्सेंट त्याच्या फेवरमध्ये राहिलं, थर्टी पर्सेंट
हम्म असं आहे. कोण बोललो?
तो इथं
ते गेम असा असा बॉल टाकायचा, ज्यात जाईल त्यात गेला.
म्हणजे हा सट्टाचा गेम आहे, तुम्हाला खेळायचं तर खेळा. मे बी जास्त नाद लागण्याचा
सत्त्यावर पैसे, सत्त्यावरती.
तो बारा पडत.
परिणाम वाईट होऊ शकतो. तुमच्या इच्छेनुसार खेळा.
काय गेली ती
हे तीन कॉलम असतात, सेवन अंडर, सेवन ओव्हर आणि सेवन. तर पहिले तुम्हाला बेट करायचं असतं कोणती टोटल येईल.
अच्छा,
तुम्ही तिथे बेट कराल ना, मग दोन बॉल फेकून तेवढी टोटल झाली तर डबल भेट.
म्हणजे ॲक्युरेसी टेन पर्सेंट झाली, कारण की आपण guess करायचा.
thirty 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 thirty.
नाही तर हा लावलास तू सहा, तर तू जेवढे बॉल टाकले तेवढे सहा नंबर आला पाहिजे, तेवढे काउंट नाही.
हा, थर्टी थर्टी. आणि प्राइस काय असते याची?
वन is to one. वीस रुपयाला की वीस रुपये एक्स्ट्रा भेटतात, वीसला चाळीस.
म्हणजे वीसचे चाळीस भेटतात तुला, डबल भेटतात.
वन is to one.
चल आपण खेळून बघूया.
शंभर रुपये दे.
मला आवडता गेम तो आहे, पण ठीक आहे.
कोणता गेम तुझा?
तो इस्पिक वाला स्टार.
भाऊ पहिले थ्रो कर. हा.
कॉइन बोर्ड टाकायचा.
पहिले बेट लावा ना, काय लावतो?
सगळा.
सेवनच्या अंडर टोटल झाली.
हा,
काय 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 झाले पाहिजे?
सातच्या आत पाहिजे.
अरे मी आता काय टाकणार टोटल सातशे आत.
असाच टाकायचा बॉल, असाच
अच्छा टोटल, अच्छा असं.
दोन बॉल हा फेकायचा,
टाकायचा बॉल. आणि नाही गेला तर
जाणार ना कशात ना कशात.
परत भेटणार. तशाच नाही गेलं की परत फेकायचं. चार. आता तुम्हाला एक किंवा दोन मिळाल.
अच्छा
चार आहे का तीन आहे?
चार.
चार आहे, चार.
पुढचा नंबर
चार आहे ना.
ओय,
वा, कडक भाऊ, क्या बात है, क्या बात है भाई.
जबरदस्त जबरदस्त, एक नंबर भाई, जबरदस्त. म्हणजे ह्याच्या आतमध्ये आलं पाहिजे, ह्याच्या वरती आले पाहिजे.
म्हणजे तस आता वरती झाली.
वरती वरती.
म्हणजे सातला सात मिळवायचे असं आहे का ते?
तू रुपये मला नाही घेतलंस गेम मध्ये.
सात लावलं तर सातला सातच टोटल आलं
हा मग घेतो ना.
हा, सात वरती लावलं की सातला सातच येईल.
पाहिजे असं. एक
एक. आता आता
एक.
एक आला ना
आता तर गेलं. आता तुम्ही सहा मध्ये टाकलं टाकलं तरी टोटल सात.
हा,
नंबर सहाच आहेत का इथे?
हा, सिक्स ला असेल, वन प्लस फोर फाईव्ह झाला.
हे तुम्ही कॉईन त्याला हे दिले का, कॉईन दिले का?
हा, पॉईंट्स. मग पाचशे तुम्ही दहा पीस झाले ना, मग शंभर
भाऊ मोजून सिलेक्ट करा.
सत्ता.
सत्ता.
रुपयाला दोनशे रुपये भेटतात.
सट्टा भाऊ नव्हता करा पाहिजे. ठीक आहे सर, सत्ताला ऍक्च्युली प्रोबेबिलिटी कमी आहे.
हे प्रभू, अरे प्रभू,
सत्ताला म्हणजे सहा आणि एक किंवा चार आणि तीन असं आहे ना?
<laughs>
काही चालेल, सात झाली पाहिजे टोटल.
पाच आणि दोन झाले पाहिजे. ठीक आहे.
एक. आता सहा पाहिजे.
एक. सो आता हा गेम खेळतोय आम्ही. याचा काय फंडा आहे, एक्सप्लेन करणार?
हे बघा, हे तीन डाईज असतात, हे डाईज रोल होतात आणि तुम्हाला गेस करायचं असतं ह्यामध्ये कोणता पिक्चर ओपन होईल.
हा. अच्छा.
बदामवरती लावला, इस्पिकवरती लावला.
ओके.
आता दोन इस्पिक आला आणि एक स्टार आला, बदाम नाही आला, बदाम नाही आला तर गेला नाही.
तीन घेतले.
इथे तुम्ही एक लावून दोन पिक्चर ओपन झाले की तुम्हाला अजून दोन पॉईंट भेटेल. एक पिक्चर ओपन झालं की एक, जेवढे पिक्चर ओपन होतील तेवढे डबल भेटेल.
अच्छा.
हे घ्या अनु, वन शॉट मध्ये काम करा.
सो बघूया आपण, प्रत्येकाचे चान्स आहेत, आम्ही पाच जण आहेत, सो प्रत्येकाला काय येणार ते बघूया.
काय?
हे बघ, हे एक पाच सहा आहे, तर तो असं ते हे टाकणार आपल्याला काय ज्याच्यावर लावू जे येईल तीन भेटणार.
छोटे टाकू नका, एकशे साठ रुपये ते त्याच्याकडं.
तीन डाईस आहेत आतमध्ये.
तीन डायस, ओके.
यातले दोन आले बघ.
नाही, एक आला तर चालतं.
आता समज ह्यांनी कसं दोन किल्ले आले, तर मग ह्याच्यावर एक लावलं असेल तर ह्याच्या बदल्यात दोन भेटणार.
दोन मिळणार. अच्छा, हा.
आणि बदामवर जे लावलं असेल त्याला एक मिळणार, बाकी ज्यांचे गेले.
अच्छा, असं. ओके ओके, हां हां हां. कोणाचा आता कोणाचा नंबर आहे?
आता आपण लावू सगळे एकत्र, वन शॉट मध्ये काम करू.
अच्छा, वन शॉट.
हे भाऊ, झालं का टाकून तुझं?
कुणी पण लावू शकतो असं आहे?
हा हा, चल हे माझे एक लागलं.
हा का? म्हणजे सगळ्यांना लागणार.
चल बोल तुझं अमोल भाऊ, तुझं बोल.
माझा
रुपया तुझं ह्याच्यात लावलेत ना, त्याच्यापैकी एकावर लाव, वेगवेगळ्या ह्याच्यावर नको लावू. हा बघ ह्याच्यावर,
सो मी बदामवरती लावलाय.
हे दोन भेटले.
हा हे बघ, ह्याच्यावर एक भेटला.
बोला.
ओके,
असं पण गेम आहे का?
एक कितना कितना रे? एक एक हे हा, चला तर ह्याच्यातला बघ.
सौ रुपये का पाच पॉईंट आहे.
परत लावायचे?
हा भाऊ ए.
अच्छा, स्टार हा आहे ना? हा काय मग?
भाऊ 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 लाव, भाऊ लाव.
नाही, त्याने हलवलं नाही ना,
अरे तो डायमंड
हा, आलो आलो.
हलवलं का?
चौकट राजा आहे. चौकट.
नाही, माझा माझा हाच आहे,
हम्म, चल तुझं बोल.
तुझं मी टाकलं ना ते.
माझा हाच आहे.
हा गुतलू.
हा उचल. चौकटवर आहे बघ, ह्याच्यावर तीन आहे.
एक लावला ना तुम्ही, तो दोन पॉईंट.
हा, तुझे ह्यांचे गेले ना? तुझं भाऊ एक चल. तुझं किती आहे? तीन आहेत ना?
दोन आहेत, दोन.
आठ आहे.
सो इथे एक आलं किंवा ह्यांच्यापैकी एक आलं ना तर आपल्याला दोन भेटतात पॉईंट.
ना असं नाही, तू जेवढे लावशील तेवढे.
मग ओके,
इस्पिकला भेटला.
हे बघ, ह्याच्यावर बघ, ह्याच्यावर ह्याच्यावर दोन आहेत.
वा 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 वा, बदामवरती आला ना,
हे चौकटला दोन आहे.
चौकटला दोन एस पी का ना? कडक.
म्हणजे ज्याच्यावरती येणार ना त्याच्यावरती दोन आहेत पॉईंट. सो ऍक्च्युली आमचे ज्याचे ज्या गेमचे पैसे शंभर रुपये द्यायचे होते ना, त्या गेममध्ये आम्ही वसूल केले दोनशे ना. आता किती झाले? वसूल झाले ना आपले वीस रुपये.
आपण घेतले.
उलट आम्हाला एक्स्ट्रा भेटले त्या गेममध्ये, वीस रुपये एक्स्ट्रा भेटले, म्हणजे आम्ही काय
कळलं ना,
कट्टर काम आहे.
भरलेच नाही.
मला माहिती होतं म्हणून हा जरा माहिती असलं की
क्या बात आहे. म्हणजे सट्टेबाजी कुठेतरी, म्हणजे असं टोकाला जाऊन नाही खेळत, पण खेळली तर वसूल केले आम्ही, म्हणजे त्याची हाव नाही केली आम्ही. सो इकडे पर्स आणि सँडलचे खूप शॉप्स आहेत आणि एकदम वातावरण चिल्ड आहे, चिल्ड मस्त वाटतं एकदम. आणि रात्री आहे ना, तुम्ही किती पण फिरला ना तर एकदम रिलॅक्स वाटतं, म्हणजे असं दमल्यासारखं वाटत नाही आणि मस्त फिरायला आवडतं, एकदम गावच्यासारखी फिलिंग आहे. गप्पा मारत मारत मस्तपैकी आपण पाहिजे तेवढं अंतर कापू शकतो चालत. सो मंडळींनो, इथं रिक्षाची स्थानिक प्रवासी रांग, रिक्षाची लाईन लागलेली आहे. सो मंडळींनो, जे नाईटचा व्ह्यू आहे ना तो हा आहे, लाइटिंग वगैरे.
अमोल यार, चुकीचं आहे.
संध्याकाळपर्यंत आता रुपये होता, आता प्रशांत आलं की इकडे खेळू शकतो तू मस्त.
आईच्या गावात. आणि आम्ही पहिले आलेलो ना तिथं बॅडमिंटन वगैरे खेळायचो.
नाही कोणी हे पण तर
आणि तुम्हाला जसं बोललो इकडे राऊंड वगैरे राऊंड वगैरे तर आपण मारूच नाही. झोपाळ्यावरती पण आम्ही बसलेलो आहे आणि हा स्पेस कमाल आहे. म्हणजे बघाल ना तर मस्त रात्री तुम्ही नाईट आउट जर करायची असेल ना तरी पण मस्त राऊंड मारू शकता एकदम रिलॅक्स. आणि तिकडे आम्ही मगाशी गेलेलो ते स्विमिंग पूलमध्ये. आणि इकडे आमची रूम आहे. पहिले ना ॲक्च्युली इकडे डी जे नाईट असायची आणि इकडे ना सगळं या स्पेसमध्ये सगळे नाचायचे, पण आता बंद केलं ह्या लोकांनी. मे बी काय भांडणं होत असतील, काही होत असेल, what ever. So नाही होते आता. आणि इकडे तर आपण जाऊया रूममध्ये, थोडा रेस्ट करूया आणि मग जाऊया जेवायला. बेल बेल वाजव, कोण आहे का बघ आतमध्ये. <laughs> आईच्या गावात
ते कसं कुठे लाईट ते का काय?
असं कमाल व्ह्यू वाटतो. हा
खालून जाऊन तुम्हाला स्प्राईट आणि ना कोल्हा.
स्प्राईट नाही आहे. सो इकडे बघा ना. हा आणि जी मग तुम्हाला बोललो ना तर ही रूम आमची होती स्टार्टिंगला आल्यावरती. इथे ॲक्च्युली टोटल तीन रूम आहेत. मॉर्निंग मंडळी, सो आता आपण चाललोय नाश्ता करण्यासाठी. तर वाजलेत सव्वा नऊ, अर्धा एक तास झाला उठलो, जस्ट गप्पा मारत होतो. आता नाश्ता करू आणि चेकआउट आहे अकराचं. सो चला बघूया नाश्ता काय काय येतो. नाश्ता आहे इडली सांबार, पोहे आहेत आणि ब्रेड जाम आहे. या नाश्ता करायला.
बुर्जी पण आहे तुला.
बुर्जी पण आहे ना, बुर्जी पण आहे.
पण एकादशी आहे.
एकादशी आहे त्यामुळे आम्ही हे खातोय, नाही तर नॉनव्हेजमध्ये काय बुर्जीच आहे ना फक्त. मंडळींनो, चहाचा आस्वाद घेत आम्ही स्विमिंग पूलच्या इथे बसणार आहेत, चहा प्यायला आहे. तर मंडळींनो आता चेकआउट झालेलं आहे आणि आम्ही निघालोय.
काय का तुका बसू का मी?
आणि आता माथेरानला यायचं कारण म्हणजे आपला अमोल भाऊ हे अबुधाबी अबू काय अबुधाबीला चाललेले आहेत.
हातवर का रे अमोल बाबा हातवर. हा
हे अमोल भाऊ प्रेझेंट. सो कामानिमित्त तो चाललाय एक दोन वर्षासाठी.
अरे फोन आपलं कळलं पाहिजे ना.
अ, दोन वर्षासाठी ना अमोल?
असं नाही, मिनिमम दोन वर्ष, बाकी पुढचं पुढं.
आणि मेन्यू हां, म्हणजे पुढे तो अजून रिन्यू करू शकतो.
हां,
सहा महिन्यांनी येईल भेटायला पण. अ,
कुणाला जायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा त्याला.
तर त्याला पुढील वाटचालीस आपण शुभेच्छा देऊया. अमोल भाऊ, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा
धन्यवाद, धन्यवाद.
All the best.
आणि अशीच प्रगती करत राहा. आम्हाला पण घेऊन जा दुबईला. अजून काय बोलायचं आहे तुम्हाला?
नाही, तुझं हे वाक्य बघून तुला Call येतील.
All okay.
<laughs> चला मग, आता आपलं चेकआउट झालं, मजा आली, त्या निमित्ताने भेटायला पण मिळालं. सो तुम्ही पण अशीच पिकनिक अरेंज करा. निघूया आपण आता.
Bye bye.
आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी Subscribe करायला विसरू नका.
Subscribe.
बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
मी सांगितलं कोणालाच बोलत नाही. क्लासमध्ये पण नाही बोलत, कुठे कोणाला बोलत.